तर आपलं पूर्ण नाव सांगा.
निलेश रामराव झंपलवार.
तर आपल्याला नेमक्या काय समस्या आहेत, आपल्याला काय समस्या आली?
समस्या सर, मदनुरे साहेब, माझी तहसीलदार तहसील ऑफिसमध्ये मी प्रत्येक वेळेस गेलो, कमीत कमी सहा महिने झाले. एका राशन कार्डला दोन दोन हजार रुपये घेऊन मला सहा महिने झालं त्यांनी माझा माल चालू करत नाहीत. प्रत्येक वेळेस गेल्याच्या नंतर त्यांनी काय म्हणतात की ऍप बंद आहे, काही तर साईट बंद आहे, हे बंद आहे. आणि संध्याकाळी सातच्या रात्री नऊच्या नंतर ज्यांनी बी सात आठ हजार दहा हजार देतात त्यांना त्यांनी राशन कार्ड द्यायलेत. आमच्यासारखं गरीब माणूस कुठे जायला सांग जावं? पत्रकार साहेब, आमची विनंती आहे, तुम्हीच आम- माय दाता आम तुम्हीच आहे, आम्हाला तेवढं सॉल्व्ह करून द्या.
मग अ, राशन कार्ड जेव्हा फ्रीमध्ये असतं तर तुमच्याकडनं पैसे चार्ज कसं काय केले जातात?
हा. त्याची फीस आहे म्हणे सर ते.
कुठल्या अधिकारात त्यांनी एवढी फीस घेतात?
इरेश इरेशला दिलेले आहेत पैसे.
अच्छा.
इरेश आणि तिथे दोन तीन आहेत तिथं.
हा.
ते त्यांचे पूर्ण दो- दोघांचे नाव माहित नाहीत मला.
हम्म.
ते तिघ सुद्धा पैसे घेतात आणि नाव नाव आता आपलं राशन कार्ड मध्ये नाव टाकण्यासाठी सुद्धा त्यांनी एक जर नाव टाकायचं तर शंभर दोनशे रुपये दिल्याशिवाय नाव टाकत नाहीत.
हम्म. अच्छा, म्हणजे तहसील देगलूर तहसील हे भ्रष्टाचाराचं माहेरघर झालेलं आहे.
भ्रष्टाचारच आहे तिथं, तिथं कशाच काही नाही, पूर्ण भ्रष्टाचार आहे तिथं.
अच्छा.
आमच्या गरीब माणसाला न्याय नाही तिथं.
तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये काय काय समस्या झाली तुम्हाला?
भरपूर समस्या आहेत तिथं, सांगण्या सांगण्या सांगण्यासाठी काहीच नाही. इतके समस्या आहेत की तिथं वि- दखल देण्यासाठी कोणीच नाही.
तुम्ही कोणाला तक्रार केली का?
तक्रार कोणाला करावं? भरपूर त्या साहेबाकडे प- सहा महिने झाले चक्र मारायला.
अच्छा, तुम्ही आज आमच्या ऑफिसमध्ये आलात तर तुम्हाला अ, किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे?
सहा महिने झाले सर.
सहा महिने झाले.
हा, माझा राशन कार्ड माझ्या भावाचं आहे आणि माझ्या ब- ब- बहिणीचं राशन कार्ड आहे. तिघाचं राशन कार्ड सुद्धा त्यांनी माल चालू करून दिले. उद्या या, परवा या, उद्या या, परवा द्या. बरं, ते पण झालं, उद्या परवा दिवशी आम्ही जाऊ. आम्ही ज्या वेळेस फर्स्टला पैसे दिलो, राशन कार्ड दिल्यावर राशन चालू करायला पाहिजे का नाही?
हम्म.
देतच नाहीत चालू करून.
अच्छा, इन्चार्ज तिथला इरेश आहे का?
इरेश, इरेश.
अच्छा.
हा.
इरेश, त्यांनी तुमच्याकडनं पैसे घेतले का?
इरेशला इरेशला पैसे दिलेले आहे मी.
अच्छा, किती किती दिले तुम्ही पैसे?
प्रत्येक कोपनाला मी दोन हजार रुपये दिलेले आहेत.
प्रत्येक कोपनाला?
हा.
तर फ्री असताना त्यांनी तुमच्याकडनं पैसे का घेतले?
ते- चार्जेस आहे म्हणे त्यांच्याकडे.
हा कसा भ्रष्टाचार? काय पावती भेटली का आपल्याला?
पावती दिली नाहीत ना, समक्ष पैसे दिलेले आहेत, पावती नाही, काही नाही आमच्याकडे.
अच्छा, तर हे आरोप हे तुम्ही जे करताय तहसीलवर हे सत्य आहेत का?
सत्य घटना आहे स- समोर.
अच्छा.
मी स्वतः साक्षी आहे ना दिलेले पैसे.
बरं, तर तुम्हाला आता शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून काय अपेक्षा म्हणजे असे गरीब माणसांना त्रास देऊ नये. ऍप बंद आहे, त्रास आहे, असं आहे, तसं आहे, अमकं टमकं काही म्हणू नये. जे माणूस गरीब माणूस कशासाठी येते? अन्न का आम्हाला अन्न, गरीब माणूस कष्ट करणारे, अन्न पाहिजे की नाही आम्हाला?
हम्म.
आम्ही त्याच्यासाठीच फिरतो ना.
अच्छा.
राशन घेऊन काय करणार? राशन खाण्यासाठीच आहे आम्हाला. तुम्ही राशन का देत नाही आम्हाला? गरीबसाठी, गरीबासाठीच आहे ना ते. आम्हाला काय शेत आहे का, घर आहे काय आहे आमच्याकडे?
हम्म.
मग यांनी का त्रास देतात आम्हाला सर?
अच्छा, म्हणजे कोपन कार्ड बनवण्यासाठी पण तुमच्याकडनं पैसे घेतलेत त्यांनी आणि राशन चालू करण्यासाठी पण पैसे घेतले.
घेतलेत घेतलेत. राशन चालू केलेच नाहीत त्यांनी अजून.
अच्छा.
राशन चालू करा म्हणलं तर उद्या या, परवा या, ऍप बंद आहे, काहीतरी बंद आहे, साईट बंद आहे, हे बंद आहे.
हम्म.
तहसीलमध्ये दखल कोणीच घेत नाही.
बरं, ह्याच्या पहिलं तुम्ही कोणाकोणाला तक्रार केली होती आतापर्यंत?
तक्रार कर त्यांच्याजवळच गेलो मी, ज्याला पैसे दिलो त्यांच्याकडेच प- फिरलो मी. दुसरं तक्रार करायला कोण आहे तिथं?
अच्छा, तर सरळ सरळ हा त्यांनी खूप मोठा केलेला भ्रष्टाचार आहे.
भ्रष्टाचारच आहे सर.
प्रत्येकाकडनं त्यांनी पैसे घेतल्याशिवाय काम करत नाहीत.
आता प्रत्येकाचं माहित नाही सर, मी दिलेलं माहित आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही वैयक्तिक दिलात.
हा, वैयक्तिक मी पैसे दिलेले आहे.
ओके, तीन कोपन कार्डचे सहा हजार रुपये तुम्ही दिलेले आहेत.
हा, सहा हजार रुपये दिलेले आहेत.
अच्छा, तर अं, तुम्ही आता आमच्याकडे आलात पत्रकाराकडं, तर तुमची नेमकी आमच्याकडनं काय अपेक्षा आहे?
हो हो. तुमच्याकडून साहेब, म- Sunil Madnure साहेब, आम्हाला काही करा, आम्हाला राशन चालू करून द्यायला पण सांगा.
अच्छा.
आज पैसे तर गेलेलेच आहेत, पैसे का त्यांनी वापस देणार नाहीत आम्हाला.
हम्म.
आणि आता जर मग विचारलं त्यांना तर कधी पैसे दिलास म्हणाले त्यांनी, कोणाला दिलास म्हणाले.
हम्म.
पैसे देते वेळेस का पावती दिले ते घ्यायचं राहते, काय राहते आमचे काय गरीबाची हाय प- देतील बाबा पैसे गेल्यान गेलं राशन कार्ड मिळेल, हे विचार केलो होता आम्ही.
अच्छा, बरं, तर अं, नक्कीच आपला आपण जे आता बोललात तर हा व्हिडिओ
प्लीज करून साहेब तुमचे पाया पडतो मी मदनुरे सर, मला तेवढं राशन कार्डचं मला काम करून द्यायला सांगा.
जरूर हा व्हिडिओ आम्ही तहसीलदारकडे पाठवू आणि तुम्हाला शंभर टक्के न्याय द्यायचा प्रयत्न करू.
हो हो सर.
जे आपल्याकडनं पैसे घेतलेले असतील त्याची पण चौकशी तहसीलदार साहेब करतील.
हो हो.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा नक्कीच आपल्यासाठी आपलं जे काही काम असेल ते निश्चित होऊन जाईल.
चालते सर, मला तेवढंच काय नाही सर, धन्यवाद. मला राशन माल चालू करून दिले तर हरकत नाही.